मैत्रिणींनो, दिवाळी फराळासाठी आज आपण गव्हाच्या पिठाची शंकरपाळी बनवतोय. बऱ्याच वेळा काय होतं की मैदा खाणे आपण टाळतो, आरोग्यासाठी हानिकारक आहे म्हणून. तर गव्हाच्या पिठाची शंकरपाळी मैद्याची जशी बनवतो त्याच पद्धतीने बनवायची. खुसखुशीत झालेली आहे बघा, अगदी बिस्किटापेक्षाही जास्त खुसखुशीत आणि खारीपेक्षा जास्त लेअर सुटलेली अशी ही शंकरपाळी. कमी तेलकट होते, झटपट होते, बनवायला सोपे आहे. प्रमाण मात्र घेत असताना अचूक प्रमाणात बनवा, म्हणजे पहिल्या प्रयत्नात जमेल अशी ही गव्हाच्या पिठाची शंकरपाळी. मैद्याची शंकरपाळी कशी बनवायची तो पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे मैत्रिणींनो, तो पण नक्की पहा. आणि ही भरपूर लेअर सुटलेली गव्हाच्या पिठाची शंकरपाळी आहे. प्रमाण घेत असताना समप्रमाणात एकाच वाटीच्या मापाने मोजून घेतलेलं आहे. एकच वाटी साखर, त्याच वाटीच्या मापाने पाणी घेतलेलं आहे. पाण्याऐवजी तुम्ही दुधाचा वापर करू शकता. दिवाळी फराळ जास्त दिवस टिकतो म्हणून मी इथे पाण्याचा वापर केलेला आहे आणि त्याच वाटीच्या मापाने तूप घेतलेलं आहे. परंतु काय करायचं आहे, पहिल्यांदा साखर आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. साखर आणि पाणी गॅसवरती थोडा वेळ ठेवलं की साखर विरघळते आणि नंतर गॅस बंद केलेला आहे आणि त्यामध्ये आता आपल्याला तूप ॲड करायचं आहे. एक वाटी तूप त्यामध्ये घातलेलं आहे. हे सर्व एकत्रित मिक्स करायचं. आता कढई गरम होती त्यामुळे मिश्रण पण गरम झालेलं आहे, म्हणून थोडा वेळ थंड होण्यासाठी मी परातीमध्ये घेतलेलं आहे, कारण परातीमध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं थंड पण होईल म्हणून या परातीमध्ये ओतून घेते आणि थंड झाल्यानंतर यामध्ये पीठ ॲड करायचं आहे. पीठ घ्यायचं आहे, ते चाळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये साधारणतः तीन वाटी गव्हाचं पीठ आपल्याला घालायचं आहे. एक वाटी जर एका वाटीच्या प्रमाणे जर सर्व साहित्य घेतलं तर त्यासाठी तीन वाटी गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. मैत्रिणींनो, बऱ्याच वेळा काय होतं, थोडं गव्हाचं पीठ थोडं मैदा वापरून शंकरपाळ्या बनवल्या जातात, परंतु आज आपण नुसतं गव्हाचं पीठ वापरूनच बनवलेले आहे, त्यामध्ये मैदा वगैरे घालायचं नाही, कारण पौष्टिक बनवायचं आहे आणि गव्हाच्या पिठाचेच बनवायचे तर त्यामध्ये मैदा ॲड करायचा नाही, गव्हाच्या पिठाचेच बनवायच्या. कोणताही गोड पदार्थ बनवत असताना किंचितसं मीठ घातलं जातं, त्याप्रमाणे मीठ घातलेलं आहे. थोडीशी वेलची पूड त्यामध्ये घालायची आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. मैत्रिणींनो, गव्हाच्या पिठाची गूळ घालून केलेली शंकरपाळी तोही व्हिडिओ लवकरच मी अपलोड करेन. आज आपण साखर घालून बनवलेली आहे आणि हे बघा, गव्हाचं पीठ असल्यामुळे तुम्हाला थोडंसं लाल लालसर असं दिसत असेल. मैदा घातला की हे पीठ कसं भिजवल्यानंतर पांढरं शुभ्र दिसतं. आता गव्हाच्या पिठाची शंकरपाळी आहे तर ती चवीला पण छान लागते बघा आणि आरोग्यासाठी पण चांगली आहे. तर या दिवाळीला या पद्धतीने ना गव्हाच्या पिठाची शंकरपाळी नक्की बनवा बघा मैत्रिणींनो. तीन वाट्या पीठ पुरेसं आहे, आणखी जास्तीचं पीठ त्यामध्ये ॲड करायची गरज नाही. थोडासा एकजीव करून घ्यायचा. तुपाचं प्रमाण जास्त असतं त्यामुळे कसं थोडासा चिरा पडल्यासारखं हे पीठ दिसेल, परंतु फक्त एकजीव करा आणि दहा पंधरा मिनिटांसाठी झाकण ठेवून साईडला ठेवा.
हे पीठ भिजवल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांसाठी मी साईडला ठेवलेलं आहे बघा. आणि दहा ते पंधरा मिनिटांनंतर आपल्याला याच्या शंकरपाळ्या बनवण्यासाठी घ्यायचं आहे. अगदी दहा पंधरा मिनिटांमध्ये पीठ छान असं भिजतं, जास्त वेळ भिजू द्यायची गरज नाही. कधी कधी त्यामध्ये रवा घातला जातो. रवा जर घातला तर तास दीड तास तर ते पीठ भिजायला पाहिजे, परंतु आपण यामध्ये रवा वगैरे काही ॲड केलेला नाही, त्यामुळे जास्त वेळ भिजायची गरज नाही. चपातीपेक्षा मोठा गोळा घ्यायचा आणि हे बघा तीन गोळे मी बनवून घेतलेले आहेत. थोडेसे जे गोळे आहेत ते चिरा पडल्यासारखे तुम्हाला दिसतील, परंतु तसंच ते लाटून घ्यायचं आहे. तुपामुळे ते चिटकत नाही पोळपाटाला किंवा लाटण्याला. थोडा एकजीव करायचा आणि असंच लाटून घ्यायचं. आता ते शंकरपाळ्या कशा खुसखुशीत तर बनणार आहेत, भरपूर लेअर सुटलेल्या शंकरपाळ्या बनणार, त्यामुळे पीठ थोडंसं आत्ता चिरा पडल्यासारखं दिसतं, परंतु शंकरपाळ्यासाठी जे पीठ भिजवतो हे असंच असतं. थोडंसं एकजीव करण्याचा प्रयत्न केलेला आहे बघा आणि लाटण्यानं छान असं एकसारखं आता लाटून घ्यायचं. लाटत असताना पण काय होतं, थोडंसं चिरा पडतात बघा. अलगद असं पसरून घ्यायचं, थोडंसं गोलाकार करायचं, नंतर आपल्याला त्याच्या कडा कट करून घ्यायच्याच आहेत, त्यामुळं एकसारखी छान अशी चौकोनी शेपमध्ये आपल्याला शंकरपाळी बनवता येते. आणि जास्त जाडसरही ठेवायच्या नाहीत, कारण मध्यभागी कधी कधी कच्च्या राहण्याची शक्यता असते. एकतर आपण गव्हाच्या पिठात शंकरपाळी बनवतो, त्यामुळे मी थोड्याशा पातळच लाटते आणि छान अशा फुलतात, त्यामुळे जास्त जाड पण ठेवायची गरज नाही. भाकरीची एवढी जाड असते ना तेवढ्या जाड ठेवायच्या. अशा कडा कट करून घेते, म्हणजे एकसारख्या चौकोनी शेपमध्ये शंकरपाळ्या कट करता येतील. हवे त्या लहान मोठ्या आकारामध्ये बनवून घ्या. हे बघा अशा पद्धतीने एकसारख्या चाकूच्या मदतीने छान अशा कट करून घेते. शंकरपाळ्या सर्व शंकरपाळ्या बनवून घ्यायच्या, कारण त्या एकमेकाला चिटकत नाही, त्यामुळे बनवून घ्यायच्या नंतरच तळून घ्यायच्या, म्हणजे एकसारख्या छान अशा तळून घेता येतात. आता मी थोड्याशा या बनवलेल्या आहेत त्या एका डब्यामध्ये काढते आणि तेवढ्याच तुम्हाला तळून दाखवते आणि राहिलेल्या शंकरपाळ्या नंतर बनवते. हे बघा किती छान अशा चौकोनी शेपमध्ये कट केलेल्या आहेत. आणि मी गॅसवरती ना तेल पण गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. आणि याची जाडी बघा, भाकरी जेवढी जाड असते ना तेवढ्याच जाड आहेत. आणि या ज्यावेळी आपण तळतो त्यावेळी किती छान अशा मोठ्या खुसखुशीत होतात बघा, छान अशा फुलून येतात. थोड्याशा सुट्ट्या करून घेते, मोकळ्या केल्या की एका डब्यात किंवा प्लेटमध्ये काढून घेते. आणि कारण मी तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि तेवढ्या शंकरपाळ्या तळेपर्यंत, कारण शंकरपाळ्या तळण्यासाठी थोडासा वेळ लागतोय, तोपर्यंत राहिलेला पण लाटून घेते. तेल गरम झाले की नाही ते चेक करण्यासाठी एक शंकरपाळी तेलामध्ये सोडलेली आहे. ज्यावेळी तेल कडकडीत गरम झालेलं असतं त्यावेळी शंकरपाळी लगेच करपते. हे बघा तेल तापले, आता राहिलेल्या शंकरपाळ्या पण आपल्याला या तेलामध्ये सोडायच्या आहेत.
झाऱ्यावरती शंकरपाळ्या घेतल्या आणि अशा सोडलेल्या आहेत. जास्त तेलामध्ये सोडलेल्या नाही, थोड्या सोडल्या, कारण जास्तच एका वेळेला सोडल्या तर तेल थंड होतं आणि शंकरपाळ्या तेलामध्ये कधी कधी पसरतात. मग थोड्याशाच आणि पटकन झारा शंकरपाळीला म्हणजे झाऱ्यानं हलवायची नाही, थोडी सेट होऊ द्यायची आहे. बघा चमच्यानं असं त्याची बाजू पलटत राहायचं, म्हणजे सर्व बाजूने एकसारखी छान अशा खुसखुशीत होतात. आता इथे तुम्ही पाहिलं की लक्षात येते बघा, प्रत्येक शंकरपाळीला लेयर्स असे सुटलेले आहेत बघा, मोजता येणार नाही तितके असे लेअर सुटलेले आहेत. अगदी खारीसारखी शंकरपाळी छान अशी फुललेली आहे हे बघा. आणि या शंकरपाळ्या खुसखुशीत होतातच. अलगद अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण खुसखुशीत शंकरपाळी बनवायची म्हटलं की तेलामध्ये थोडंसं पसरण्याची शक्यता असते. थोडी सेट होईपर्यंत अलगद आपलं तेलामध्ये हलवून घ्यायची, थोडं चमच्याने थोडं झाऱ्याने अशा पद्धतीने एक बाजू सर्व बाजूने कसं एकसारखी भाजली जावी, तेलामध्ये तळली जावी म्हणून असं अलगद असे हे घेतले. आणि शंकरपाळी बघितलं की लक्षात येतं आहे बघा, खूप छान असे लेअर सुटलेले आहेत. अशा हलक्यासा तांबूस रंगापर्यंत या भाजून घ्यायच्या आहेत बघा. मी तेल कमी घातलेलं कारण दिवाळीचा फराळ खूप दिवस झालं बनवण्याचा व्हिडिओ चालू आहे आणि प्रत्येक पदार्थ बनवताना कमी प्रमाणात बनवते आणि जास्त तेल इतकं त्यामध्ये तेल कढईत नाही घातलेलं, त्यामुळे मी थोडंसं चमच्याने झाऱ्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आणि हे बघा किती पदर सुटलेले आहेत बघा, हलक्या फुलक्या झाले तितक्याच खुसखुशीत झालेत आणि तितक्याच कमी तेलकट अशा या गव्हाच्या पिठाच्या शंकरपाळ्या झाल्यात. या शंकरपाळ्या संपेपर्यंत खुसखुशीत राहतात. हे बघा पदर सुटलेत आणि अगदी बिस्किटासारखे आतपर्यंत असे खुसखुशीत झालेले आहे. मैत्रिणींनो, मैद्याच्या तर शंकरपाळ्या खुसखुशीत होतातच आणि ते पण व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत बघा, परंतु आज गव्हाच्या पिठाचे शंकरपाळे बनवले आणि अगदी भरपूर लेअर सुटलेली खुसखुशीत अशी शंकरपाळी झालेली आहेत. प्रमाण अचूक आहे, अगदी वाटीच्या प्रमाणात घ्यायचं आहे. एकाच वाटीच्या प्रमाणे सर्व साहित्य घ्यायचं आणि हे शंकरपाळी बनवा. झटपट होते, खुसखुशीत होते आणि मला कमेंट करून नक्की सांगा आणि जाता जाता सबस्क्राईब नक्की करा.